हे बघा, हे सोलापूर विद्यापीठाची निर्मिती होऊन बरेच वर्ष झाली, तेव्हा आघाडी सरकार या राज्यामध्ये होतं आणि मी पोस्ट अशी केलेली आहे की सोलापूरच्या विद्यापीठाची निर्मिती झाल्याच्या दिवसापासून या राज्यातल्या बहुजन समाजाची मागणी अशी होती की सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्या ही मागणी असताना आघाडी सरकारचे निर्माते आणि डायरेक्टर गप्प का होते? त्यांनी ह्याच्यावरती भाष्य का नाही केलं? देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये नाव दिलं तोपर्यंत हे काय झोपले होते का? तुम्हाला त्या विद्यापीठाला नाव द्यायचं नाही आणि मग तिथं जो अठरा फुटी अहिल्यादेवींचा अश्वारूढ पुतळा विद्यापीठांच्या वतीनं तिथं बसवण्यात येणार आहे, त्या पुतळ्याला तीन कोटी रुपयाचा खर्च आहे आणि त्या खर्चामधला दीड कोटी रुपये विद्यापीठ प्रशासन खर्च करणार आहे आणि दीड कोटी राज्य सरकार. मुळामध्ये तिथं अगोदर एक समिती होती, स्मारक समिती, पुतळा समिती, ती पुतळा समिती बरखास्त केली. नंतर तिथं डिक्लेअर केलं की आता आम्ही पैसे देणार आहोत. त्या पुतळा समितीमध्ये रोहित पवारांचं नाव घेतलं. आता रोहित पवारांचा त्या अहिल्यादेवी विद्यापीठाचा संबंध काय? तुमचं सरकार असताना तुम्ही त्यांना नाव देत नाही आणि तुमचा आता पुतळा बसवताना तिथं लुडबुड करायची रोहित पवारांनी गरज काय आहे? एका बाजूला होळकरांचा वाडा द्या म्हणून मी तीन चार महिने झालं ह्यांच्या पत्र पाठवतोय, विधान परिषदेमध्ये आवाज उठवतोय, रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष यांचे आजोबा आहेत, त्याच्यावरती ब्रशब्द ते बोलायला तयार नाहीत. दुसऱ्या बाजूला जेजुरीच्या गडावरती संस्थांना पुतळा बसवला, तो पुतळा मीच उद्घाटन करणार आणि राज्यामध्ये वातावरण तयार करणार. शरदचंद्र पवार आज गेले एकोणीसशे सदुसष्ट पासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहेत. सदुसष्ट, सत्याहत्तर, सत्याऐंशी, सत्त्याण्णव, दोन हजार सात, दोन हजार सतरा, चोपन्न वर्ष झाली. चोपन्न वर्षात एखादा पुतळा तुम्हाला बनवावा वाटला नाही? काय तुमची भूमिका होती? आणि आता तुम्ही रोहित पवारांना त्या समितीत घेतलं का दुसऱ्या दिवशी जाऊन उदय सामंतांच्याकडे भेटून फेसबुक पोस्ट केली, दीड कोटी रुपये मंजूर. म्हणजे आयजीच्या जीवावर बायजी उदार, तुमचा तिथं संबंध नाही, तुम्हाला तिथं लॉन्च व्हायचं आहे, नातवाला लॉन्च करायचं आहे, तुम्ही त्या समितीतल्या एकाही सदस्याला घेऊन गेला नाही मंत्री महोदयांच्याकडं. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री त्या समितीत आहेत, ते तुमच्यासोबत नव्हते. त्या जिल्ह्यातले अनेक मंडळी आहेत की त्या समितीमध्ये त्यांचं नाव आहे. गणपतरावजी देशमुख साहेब जे ज्येष्ठ आमदार आहेत, अकरा वेळा विधानसभेचं ज्यांनी नेतृत्व केलं, त्यांचं नाव तुम्ही त्या समितीच्या यादीमध्ये सात नंबरला टाकताय. मग त्यांना ज्येष्ठता लागत नाही? ते ज्येष्ठ नाहीत? अकरा वेळा जो माणूस सांगोला विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्राच्या विधानसभेचं नेतृत्व करतो तो माणूस सात नंबरला आणि तुमचा नातू दोन नंबरला. हे काय महाराष्ट्रातल्या लोकांना कळत नाही? हे या राज्यातल्या पोरांना कळत नाही? हे तुमचं दुकान कशावरती चाललंय हे आमच्या सगळ्या पूर्ण लोकांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून आमची विचाराची लढाई आहे. रोहित पवारांच्या ह्या सगळ्या कृत्याचं मी जाहीरपणे निषेध त्या दिवशी केलाय आणि आजही आपल्या समोर चॅनेलवरती करतो.